नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
भद्रकाली पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर क्रमांक 191/2025, कलम 309(4), कलम 140(3) BNS या कायद्याअंतर्गत 27/5/2025 रोजी दुपारी 12 वाजताच्या सुमारास सदर गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यात फिर्यादी अरमान रईस राईन यांनी पिकअप TC 1216 ही कांदिवली महिंद्रा प्लांट येथून घेऊन ती मौसिनराम, उत्तर प्रदेश या ठिकाणी शोरूमला घेऊन चालले होते. शोरूमला घेऊन चालले असताना दिनांक 26/5/2025 रोजी द्वारका सर्कल ट्रॅक्टर हाऊस या ठिकाणी ते थांबले असताना दोन इसम त्यांच्याजवळ आले. आम्हाला मालेगाव या ठिकाणी सोडा, आम्ही तुम्हाला भाडं देतो असं सांगितल्याने सदर चालकाने त्यास गाडीत बसून घेतले असता पुढे जाऊन पुढे गेले, काही अंतरावर गेले असता त्या दोन्ही पॅसेंजर म्हणून बसलेल्या इसमांनी त्यांना चाकू लावून ती गाडी दिंडोरी रोडने घेण्यास सांगितले. जर नाही घेतली तर तुम्हाला मारून टाकू असे सांगून ती गाडी, ती महिंद्रा पिकअप घेऊन दिंडोरी रोडने वणी गावाकडे निघून गेले. वणी गावाच्या पुढे 2 किलोमीटर गेल्यानंतर रात्रीच्या अंधारात रात्री 10 वाजताच्या सुमारास फिर्यादीला त्या ठिकाणी उतरून देऊन ती गाडी घेऊन निघून गेले. त्यानंतर फिर्यादी स्वतः वणी पोलीस स्टेशनला गेले. वणी पोलीस स्टेशनला पहाटे 4च्या सुमारास त्या फिर्यादींची फिर्याद घेऊन सदर गुन्ह्याचे घटनास्थळ भद्रकाली येथे असल्याने त्या ठिकाणी 00 क्रमांकाने FIR नोंद करून सदर गुन्हा काल 27 रोजी 12 वाजताच्या सुमारास आपल्याकडे तपासाला आला. तपासा आल्यानंतर फिर्यादीकडे आपण सविस्तर तपास करून फिर्यादी त्या अनोळखी जे जबरी चोरी करणारे इसम होते त्यांच्याबरोबर 2-3 तास असल्याने त्यांच्याबाबत परिपूर्ण माहिती घेऊन त्या माहितीच्या अनुषंगाने तांत्रिक व मानवी कौशल्याने काल आपण ह्या आरोपी नांदगाव येथून ताब्यात घेतले आणि या गुन्ह्यात चोरी झालेली 10 लाख रुपये, 10,42,000 रुपये किमतीची मालमत्ता, त्यामध्ये फिर्यादीचा मोबाईल आणि नवीन बोलेरो पिकअप ही ताब्यात घेतलेली आहे.
त्यांची पार्श्वभूमी काय आहे? गुन्हेगारी पार्श्वभूमी?
सदर गुन्ह्यात दोन आरोपी असून त्यातील एक जो आरोपी आहे जगदीश अर्जुन मोरे, याच्यावर Nashik ग्रामीण भागात 7 गुन्हे दाखल आहे. त्यातील सध्या तो वणी पोलीस स्टेशन येथील 139/2025 या गुन्ह्यात वॉन्टेड आहे.
किती आरोपी तुम्ही अटक केले?
यामध्ये दोन आरोपी होते. दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे आणि गुन्ह्यातील परिपूर्ण सर्व मालमत्ता हस्तगत केली आहे.
गाडी कुठून हस्तगत केली तुम्ही?
आम्ही मनमाड रोडला हायवेवरून ही गाडी हस्तगत केलेली आहे.
काय नाव आहे आरोपींचे दोन्ही आरोपींचे?
आरोपींचं जगदीश अर्जुन मोरे, वय 38 वर्ष, राहणार दुधखेड, चांदवड, जिल्हा Nashik. दुसरा आरोपी आहे राहुल भाऊसाहेब मोगल, हा उगाव रोड बस स्टँडजवळ निफाड, तालुका जिल्हा Nashik येथला आहे.
गाडी चोरण्याचा उद्देश नेमका त्यांचा काय होता? विकणार होते का ते वापरणार होते काय?
यातील गाडी चोरी करून ती भविष्यात तिचे पार्ट करून विकण्याचा त्यांची इरादा होता, असं तपासात निष्पन्न झालेलं आहे.
याआधी त्यांनी काही गाड्या चोरलेल्या आहेत का?
याआधी त्यांनी मोटरसायकल चोरीचा गुन्हे असल्याचे त्यांच्या तपासात निष्पन्न झालेलं आहे.